कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
भास्करराव माहिती आहे, 5 वर्ष ह्या सरकारला ब्रम्हदेव आला तरी कुणी धक्का लावू शकत नाही. अमक्याने मुख्यमंत्री व्हावा, तमक्याने मुख्यमंत्री व्हावा, आम्ही पाठिंबा देतो. अरे तुमच्याकडे माणसंच नाही, कशाचा पाठिंबा देत आहे? 20 टाळकी असताना, 15 टाळकी असताना, 10 टाळकी असताना नाही. मग एक मिनिट, एक तसं नाही, तुम्ही पण बोलत असताना काही काही जण का बोलले? मी मगाशी पण म्हणालो होतो, मी नेहमी सन्माननीय सदस्यच म्हणतो. पहिल्यांदा तुम्ही नव्हता, परंतु सन्माननीय सदस्य भास्करराव जाधव आणि मग इतर सगळे सन्माननीय असं म्हणून तेवढं ते सन्माननीय असं नाही. मग तुम्ही पण बोलत असताना काही पण बोलायचं मुख्य. आता हा एक तर तुम्हाला भास्करराव माहिती आहे, 5 वर्ष ह्या सरकारला ब्रम्हदेव आला तरी कुणी धक्का लावू शकत नाही. मी अध्यक्ष महोदय हे सगळे बोलत असताना मी कधी त्यांना डिस्टर्ब केलं नाही, गप खाली मान घालून ऐकत होतो. ते मला इकडून मारत होते, तिकडून मारत होते, मी आपलं करतो. अध्यक्ष महोदय गरीब विचारच आहे ना, म्हणून तर इथं बसलोय.